Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. आजचा चावडी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. राजकारणातली घराणेशाही मोडीत निघणार. राजकारण आणि घराणेशाही यावरती अनेक वेळा तुम्ही खूप सारी विधानं, वाक्य ऐकली असतील. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतची कोणतीही निवडणूक असू द्या, राजकारणातील घराणेशाहीवरती एक ना एक वाक्य तुम्ही ऐकलेले असतात. राजकारणातली घराणेशाही मोडीत काढली जाणार, नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार, असे अनेक वाक्य तुम्ही नेहमी ऐकता. परंतु 2024ने मात्र घराणेशाहीवर शिक्कामोर्तब केला आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून 2024नं केलं घराणेशाहीवर शिक्कामोर्तब. चला तर पाहूया कोण कोठून निवडून आलंय, कुणाचं नातं काय. 2024 साल संपायला फक्त 4 दिवस शिल्लक आहेत. मात्र या वर्षानं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा घराणेशाहीवर शिक्कामोर्तब केलं. वर्षाच्या सुरुवातीला लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या. राज्यातील विधानसभेच्या 288 जागांपैकी अनेक जागांवर घराणेशाहीतील उमेदवार उभे होते. त्यात अनेकांनी बाजीही मारली. महाराष्ट्रातील घराणेशाहीत कुणाचं नातं काय आणि कोणत्या घराण्याने दबदबा राखलाय तेच आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूया. चला तर पहिलं कुटुंब आहे तटकरे कुटुंब. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लोकसभा निवडणुकीत उभे होते. ते रायगड मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर विधानसभेला त्यांची मुलगी आदिती तटकरे या श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून आल्या. विशेष म्हणजे त्यांना कॅबिनेट मंत्रिपदही मिळालं. म्हणजे एकाच घरात वडील आणि मुलगी हे खासदार मंत्री झाले.
पुढचं कुटुंब आहे दानवे कुटुंब. माजी मंत्री रावसाहेब दानवे हे लोकसभेला पराभूत झाले, मात्र त्यांचा मुलगा संतोष दानवे हे भोकरदन विधानसभेतून तिसऱ्यांदा आमदार झाले. शिवाय त्यांची मुलगी संजना जाधव या कन्नड विधानसभेतून आमदार झाल्या. म्हणजे भाऊ बहीण हे दोघेही सध्या आमदार आहे. विशेष म्हणजे ते दोघे दोन पक्षात आहेत. पुढचं कुटुंब आहे सामंत कुटुंब. विधानसभा शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते उदय सामंत हे रत्नागिरी मतदारसंघातून पुन्हा निवडून आले. शिवाय त्यांना मंत्रिपदही मिळालं. त्यांचे सख्खे बंधू किरण सामंत हेही राजापूर मतदारसंघातून निवडून आले. आता दोघे सामंत बंधू विधानसभेत आहे. म्हणजे एकाच घरात दोन आमदार बंधू. पुढचं कुटुंब आहे राणे कुटुंब. कोकणातील नारायण राणे हे भाजपचे खासदार असून केंद्रात मंत्रीही आहेत. गेल्या विधानसभेला त्यांचे पुत्र निलेश राणे हे कुडाळ मालवण मतदारसंघातून तर दुसरे पुत्र नितेश राणे हे कणकवली मतदारसंघातून आमदार झाले. म्हणजेच राणे कुटुंबात आता एक केंद्रीय मंत्री व दोन आमदार पदे, शिवाय एका आमदाराला कॅबिनेट मंत्रिपदही आहे. पुढचं कुटुंब आहे ठाकरे कुटुंब. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभेतून आमदार झाले. त्यांचे सख्खे मावस भाऊ वरुण देसाई हेही वांद्रे पूर्व मतदारसंघातून आमदार झाले. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेत या मावस भावांची जोडी दिसत आहे. पुढचं कुटुंब आहे पवार कुटुंब. बारामतीच्या कुटुंबातही यावेळी 4 पदे मिळाली. शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे या बारामतीमधून खासदार झाल्या. त्यांच्या भावजई या सुनेत्रा पवार यांनाही राज्यसभेवर संधी मिळाली. त्यानंतर विधानसभेला अजित पवार हेही बारामतीतून व रोहित पवार हे कर्जत जामखेडमधून आमदार झाले. म्हणजेच सध्या पवार कुटुंबात 2 खासदार व 2 आमदार आहेत. शिंदे कुटुंब. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे इस्लामपूर मतदारसंघातून यंदा पुन्हा आमदार झाले. त्यांचे सख्खे साडू सत्यजित देशमुख हे भाजपच्या तिकिटावर शिराळा मतदारसंघातून निवडून आले. पाटील व देशमुख यांच्या पत्नी या म्हैसाळचे माजी आमदार मोहनराव शिंदे यांच्या कन्या आहेत. म्हणजेच शिंदे घराण्याचेही दोन्ही जावई आमदार आहेत. पुढचं कुटुंब आहे भुमरे कुटुंब. छत्रपती संभाजीनगर येथील शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते संदीपान भुमरे हे सध्या खासदार आहेत. त्यांचे पुत्र विलास भुमरे हे पैठण मतदारसंघातून यावेळी पुन्हा आमदार झाले. म्हणजे भुमरे कुटुंबात पिता खासदार व पुत्र आमदार असं चित्र आहे. पुढचं कुटुंब आहे कर्डिले जगताप कुटुंब. अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले हे यंदा राहुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. त्यांचे जावई संग्राम जगताप हेही अहिल्यानगर शहर मतदारसंघातून अजित पवार गटाचे आमदार आहेत. म्हणजेच यंदाच्या विधानसभेत सासरा जावई हे दोघेही आमदार आहेत. आता पुढचं कुटुंब आहे मुंडे कुटुंब. बीड जिल्ह्यातील मुंडे कुटुंबात यावेळी दोन आमदार आहेत. धनंजय मुंडे हे परळी विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटातून निवडून आले आहे, तर त्यांच्या बहीण पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या भाजपच्या आमदार आहेत. मुंडे कुटुंबातील भावा बहिणीकडे सध्या सत्तेच्या चाव्या आहेत. पुढचं कुटुंब आहे चव्हाण कुटुंब. भाजपचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण हे सध्या खासदार आहेत. त्यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर मतदारसंघातून यंदा आमदार झाल्या. म्हणजेच वडील खासदार व मुलगी आमदार अशी सत्तास्थाने सध्या चव्हाण कुटुंबात दिसून येत आहे. पुढचं कुटुंब आहे राजे भोसले कुटुंब. साताऱ्याचे आमदार शिवेंद्र राजे भोसले हे यावेळी भाजपकडून आमदार झाले. त्यांचे सख्खे चुलत बंधू उदयनराजे भोसले हे सध्या भाजपचे खासदार आहेत. या राजघराण्यात सध्या खासदारकी व आमदारकी अशी दोन्ही पदे आहेत. आणि आता शेवटचं आणखी एक कुटुंब आहे भुजबळ कुटुंब. येवल्याचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे अजित पवार गटाकडून पुन्हा आमदार झाले. त्यांचे चिरंजीव पंकज भुजबळ हे विधान परिषदेवर आमदार आहेत. म्हणजेच पिता पुत्र या दोघांकडेही सध्या सत्तेची सूत्रे आहेत. एकंदरीत काय तर हा संपूर्ण आढावा होता 2024नं घराणेशाहीवर शिक्कामोर्तब केल्याचा. तर मित्रांनो, आजची ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.